परमिट रूम बिअर बार सुरू करण्यासाठी अथवा इतर कुठलंही liquor license घेण्यासाठी तुम्ही जर भागीदारी स्वरूपाचा करार करण्याच्या विचारमध्ये असाल तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण की गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला दोन सबस्क्रायबरचे फोन आले व त्यांनी भागीदारी स्वरूपात जे आपलं चालू करायचं आहे लायसन त्यांना त्या संदर्भात काही प्रश्न विचारले, काही माहिती विचारली आणि ते दोन्ही प्रश्न मला आपल्या सगळ्या परिवारातल्या मेंबरबरोबर, परिवारातल्या सदस्यांबरोबर शेअर करावेसे वाटले, कारण का ते प्रश्न खरंच जनून होते आणि खरंच त्यांना त्या प्रकारच्या अडचणी आल्या होत्या, अडचणी येत आहेत आणि त्याच्यावरती काय सोल्युशन आहे. तर ह्या सुरुवात करताना आपण पहिल्यांदा प्रश्न काय होते ते बघूया. जे आपले पहिले सबस्क्रायबर आहेत त्यांनी असं विचारलं होतं की त्यांच्या स्वतःच्या मालकीची जमीन आहे, जागा आहे, त्याच्यावरती त्यांनी एक दोन वर्षापूर्वी साधारण रेस्टॉरंट, हॉटेल रेस्टॉरंटचं असं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी काही 6 महिने 1 वर्ष रेस्टॉरंट पण चालवलं, परंतु 6-7 महिन्यानंतर त्यांना चालवणं ते शक्य झालं नाही व ते बंद पडलं. त्या ठिकाणी त्यांना आता परमिट रूम बिअर बार सुरू करायचा आहे, परंतु परमिट रूम बिअर बार सुरू करण्यासाठी किंवा त्या दृष्टीनं आत थोडेफार जे काही चेंजेस करावे लागतात यासाठी त्यांच्याकडे आता पैसे शिल्लक राहिलेले नाही आहेत. आता त्यांना थोड्या पैशासाठी भागीदारी करायची आहे, परंतु त्यांची अशी इच्छा होती की मी थोडे जागा माझी आहे, बांधकाम माझं मी केलं आहे, मला लायसन्ससाठी फक्त थोडेसे पैशाची गरज आहे, तर मी थोड्या पैशासाठी भागीदारी करतो, परंतु मला अशा प्रकारचा भागीदारी करार करायचा आहे की ज्याला मी भागीदार घेतोय त्याचं नाव लायसनवर यायला नाही पाहिजे, तर हे शक्य आहे का? अशा प्रकारचा एक त्यांनी प्रश्न विचारला. दुसरा एक असा प्रश्न विचारला गेला की आम्ही भागीदारी करतोय, आमच्या भागीदारीचं प्रमाण 75-25 आहे, म्हणजे मी आणि आमचा समोरचा भागीदार आहे तो 25% रक्कम ह्या बार रेस्टॉरंटमध्ये घालणार आहे आणि मी 75% रक्कम ह्या बार अँड रेस्टॉरंटमध्ये घालणार आहे, तर लायसनवर आमच्या दोघांची नावं येणार, त्यामध्ये 75% लायसनवर अधिकार माझा आणि 25% लायसनवर अधिकार त्या दुसऱ्याचा, कारण का तो 25% घालणार आहे, मी 75% घालणार आहे, म्हणजे लायसनची मालकी पण माझी 75% राहील आणि समोरच्याची 25% राहील. तर हे करणं शक्य आहे का? मित्रांनो, ह्या दोन प्रश्नांची विस्तृत उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. याचबरोबर भागीदारी करार कसा करतात याचं पण विस्तृत माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला हा व्हिडिओ सुरुवात करूया. आपण पहिला प्रश्न घेऊया की जागा तुमची आहे, त्याच्यावर बांधकाम तुम्ही केलेलं आहे आणि आता तुम्हाला परमिट रूम बिअर बार काढण्यासाठी फंड कमी पडतायत, पैसे कमी पडतायत आणि त्यासाठी तुम्ही भागीदारी करार करताय. मित्रांनो, जर तुम्ही प्रॉपर भागीदारी करार केला समोरच्या कोणी असेल त्याबरोबर तुम्ही प्रॉपर भागीदारी करार केला आणि तो भागीदारी करार जर तुम्ही एक्साईजला सादर केला, लक्षात घ्या, एक्साईजला सादर केला तर तुमच्या दोघांची पण फोटो आणि नावं त्या लायसनवर येणार. जमीन तुमची आहे, त्याला तुम्ही भागीदार केलंय, त्यामुळं भाडे करार वगैरे तुमच्या आपापसात करावा पण लागणार नाही. कारण का, तुम्ही स्वतः लायसन्स आहे, तुमच्या नावानं जमीन आहे आणि तो तुमचा भागीदार आहे, म्हणजे जागा मालक हेच लायसन्सी आहेत, त्यामुळं तुम्हाला त्या भागीदाराबरोबर भागीदारी वगैरे करार करायची गरज नाही आहे. सेकंड थिंग, तुम्हाला त्याच्याबरोबर पार्टनरशिप करायची आहे आणि तुम्हाला त्याचं नाव लायसनवर येऊ नये असं वाटतंय, तर याला एकच सोल्युशन, तुम्ही कच्ची भागीदारी करा. कच्ची भागीदारी म्हणजे कसं, आपापसात अंडरस्टँडिंग ठेवून, लक्षात घ्या, आपापसात अंडरस्टँडिंग ठेवून भागीदारी करा की बाबा मी तुझ्याकडून आज रोजी एवढे एवढे पैसे घेत आहे, तर ह्या पैशातून मी परमिट रूम beer bar सुरू करणार आहे, तर ह्या पैशातून येणार आहे, जोपर्यंत तुम्ही त्याला त्याचे पैसे परत देत नाही, लक्षात घ्या, जोपर्यंत बाबा तुम्ही समजा त्याकडून एक 5 ते 10 लाख रुपये घेतले, आपल्याला किती खर्च येतो साधारण फाईल बनवायला एक 85, 80, 85 हजार रुपये येतो. तो दुसरा जो वरचा खर्च असतो तो साधारण एक ॲव्हरेज 3 लाख रुपये आहे आणि आपली लायसन फी 75,000. ठीक आहे, मग साधारण आपल्याला 4,60,000 ते 5 लाखाच्या दरम्यान खर्च येतो. आता तुमचं स्वतःची जागा आहे, तुम्ही त्याच्यावर स्वतः बांधलेलं आहे, मग तुम्हाला किती पैसे कमी पडणार आहेत? समजून चला 5 लाख रुपये तुम्हाला लागणार आहेत आता लायसन काढायला, ठीक आहे, आणि तुम्हाला एक 2-3 लाख रुपये कमी पडतायत किंवा असं समजून चला 5च्या 5 लाख रुपये कमी पडतायत, तर 5 लाखासाठी तुम्ही त्याच्याकडून घेऊन त्याला लायसनवरती 50% किंवा 25% भागीदार करणं लॉंग टर्मसाठी हे माझ्या दृष्टीनं मला चुकीचं वाटतंय. याचं कारण असं, आजकाल बघा तुम्ही मोबाईल आपण घ्यायला गेलो तरी आपल्याला 20-25 हजारचा मोबाईल घेतो, एखादी स्कूटी बिटी जरी घ्यायला गेलो तरी 1 लाखाच्या आत, ॲक्टिवा पण आता 1 लाखाच्या आसपास जाती, स्प्लेंडर बिंडर घ्यायला गेलो तर ती 2 लाखाच्या आसपास जाती. मित्रांनो, आजकाल एक 4-5 लाख रुपये लायसनसाठी उभं करणं म्हणजे अजिबात अवघड गोष्ट नाही. मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो की जर फक्त सगळं तुमचं रेडी आहे, तुम्ही मला दाखवलं पण, फोटो पण पाठवले, व्हिडिओ पण पाठवले, तुमचं सगळं बघितलं, सातबाराचा उतारा बघितला, तर मला तुम्हाला असं सांगणं आहे की फक्त 4-5 लाखासाठी त्याला भागीदार तुम्ही करू नका, ती कोण पण व्यक्ती असू दे. कारण का, जर तुम्ही रजिस्टर भागीदारी करून किंवा जर भागीदार तो तर ऐकणार नाही तुम्हाला 4-5 लाख रुपये, ते पण तुम्ही सांगितलं मला की नाही, तो म्हणतोय ना रजिस्टर भागीदारी करायची आणि माझ्या नावानं लायसन पण माझं नाव यायला पाहिजे, तर जर तो एवढा तयारीचा असेल तर तो 4-5 लाखामध्ये तुम्ही त्याला अजिबात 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 भागीदार करून घेऊ नका.
कारण का 4-5 लाख रुपये कुठनं पण उभे राहतील हो. एखादी गाडी विका, जर असेल तुमची फोर व्हीलर वगैरे ती विका, घरात दागिना असेल कुठला तर तो गहाण ठेवा, बँकेकडून कुठनं तरी पर्सनल लोन मिळतंय का बघा, किंवा ती जी तुमची जागा आहे त्याच्यावरती छोटंसं काहीतरी कुठल्या तरी पतसंस्थेत बीतसंस्थेत जरा 2% जास्त जाऊ दे. आता कॉपरेटिव्हला गेला किंवा तुम्ही स्टेट बँकेसारख्या ठिकाणी गेला तर ते प्रोसिजर व्याज वाचल, परंतु ते लेंदी प्रोसिजर होईल. एखाद्या छोट्याशा गावातल्या पतसंस्थेत किंवा गावातल्या खाजगी एखाद्या रजिस्टर फायनान्सकडे जाऊन तुम्ही तुमची जागा तिथं गहाण ठेवून थोडंसं कर्ज काढा. लक्षात घ्या, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतोय. कारण का 4-5 लाखासाठी तुम्ही त्याला जर पार्टनरशिप केला त्याचं नाव येणार, अशी आमची तर केस झाली आहे काशी या ठिकाणी, असं थोड्याशा पैशासाठी. आणि आता तो त्या ठिकाणावरनं सोडायला तयार नाही, मालकानं त्याला काढायचं म्हणून बंद केलं बार. आणि आता त्यांचं नाव पण आता ते आहेत आपले सबस्क्रायबर, बघत असतील कदाचित ते तो हा व्हिडिओ, तर ते येत आहेत. त्या ज्याला भागीदार घेतलं होतं, जागा म्हणजे सेम ही केस, जागा तुमची, बांधकाम तुम्ही केलंय पण लायसन काढायला थोडे पैसे कमी पडले किंवा तुमच्याकडे कॉन्फिडन्स नाही आहे म्हणून तुम्ही त्याला भागीदार केलं. जवळपास 8 ते 10 वर्ष तुमची ती भागीदारी चालली, तो तिकडं यायचा पण नाही, महिन्यातून एकदा यायचा, सेल बिल बघून त्याचा तो हिस्सा घेऊन जायचा. आणि आता तुम्हाला स्वतःच्या नावानं तिथं चालू करायचं आहे, भागीदारी तोडायची आहे, तर तो तसं करून देत नाहीये. तुम्ही भागीदारी तोडली, हॉटेल तुमचं बार तुमचा बंद ठेवला तरी पण तो त्याच्यावरचा अधिकार सांगत नाही, लिटिगेशन चाललंय आणि गेले 2 ते 3 वर्ष झाले कंप्लीट पूर्णपणे हॉटेल बंद आहे आणि त्याच्यावर लिटिगेशन चालू असल्यामुळं तो भागीदारानं हुशार असल्यामुळं त्यानं एक्साईजमध्ये वगैरे अर्ज देऊन ठेवलेत, त्यामुळं जागेचा मूल मालक स्वतः त्या ठिकाणी नवीन बार देखील चालू करू शकत नाहीये. तर मित्रांनो, अगदी प्रामाणिकपणे सांगणं आहे की तुम्ही भागीदारी करण्यापेक्षा हां भागीदारी करा, तुमची मनाची तयारी ठेवा की बाबा त्याचं नाव लायसनवर येणार आणि त्याला आपल्याला 50% किंवा भागीदारी पत्रात त्याचं उत्तर आता आपल्या पुढच्या प्रश्नामध्ये येईल. हां, त्याला जी काही रक्कम आहे जी तुमच्या भागीदारीमध्ये ठरेल ही तुम्हाला लाईफ लॉंग जोपर्यंत ते लायसन चालू आहे तोपर्यंत द्यावी लागणार, किंवा स्वतःहून नंतर त्यानं ते भागीदारी पत्र डिझोल्युशन म्हणतात, डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिप, भागीदारी पत्र संपुष्टात डिझोल्युशन ऑफ पार्टनरशिपचं परत एक डीड करावं लागतं. ते डीड करून ते परत सगळीकडे फिरून ते आपण नंतर बघणार आहे की काय काय कुठं कुठं जातं, कुठं कुठं फिरतं, ते करून मग ते एक्साईजला देऊन मग त्याचं नाव तुम्हाला लायसनवरनं कमी करावं लागतं. परंतु एकदा ज्याला अशा पैशाची, ताज्या पैशाची, रोजच्या पैशाची, बिना कष्टाच्या पैशाची सवय लागली असती आणि फक्त 4-5 लाख रुपये देऊन तो सहजासहजी असा भागीदारीवरचा हक्क सोडत नाही. भले थोडंसं क्रिटिकल केस करावी लागली त्याला तरी तो करतो, असा माझा स्वतःचा पर्सनल बघितलेला अनुभव आहे.
ठीक आहे. आता दुसरा प्रश्न आहे, यात देखील तुमच्या प्रश्नाचं काही उत्तर आहे आणि तो आपण बघूया की बाबा तुम्ही भागीदारी करताय 25% आणि 75%, तर लायसनवरती 25% आणि 75% असं येईल का? तर मित्रांनो, असं शक्य नाही. तुम्ही 4 पार्टनर आहे, 4 पार्टनरचे 25-25% आहेत किंवा 2 पार्टनर आहे, एकाचे 75 एकाचे 25% आहे, तर लायसनवर असं काही नसतं. लायसन हे दोघांच्या नावानं असतं. लायसनवर समान अधिकार दोघांचा असतो. जोपर्यंत तुम्ही दोन्ही एकत्र आहे तोपर्यंत ते लायसन चालतं. असं नाही की अगदी 25% सोडा, जर 5% जरी असेल आणि तुमचं 95%, मी म्हणतो अगदी तुमचं 99% आहे आणि त्याचं 1% आहे, लक्षात घ्या. 25-75 तुमच्या केसमध्ये आहे, पण आपण अजून वास्ट जाऊया. तुमचा हिस्सा 99% भागीदारी पत्रात तुम्ही भागीदारी पत्र केलंय, ते कसं करायचं काय करायचं ते मी आता ह्याच व्हिडिओमध्ये पुढं सांगणार आहे. भागीदारी पत्र तुम्ही केलं आहे, तुमचा हिस्सा 99% आहे आणि समोरच्याचा हिस्सा 1% आहे आणि तुम्ही रजिस्टर केलं, सगळ्या प्रोसेस केली, एक्साईजला सबमिट केलं आणि त्या प्रकारे तुमचं लायसन आलं, तर त्या लायसनवरती दोघांचा देखील समसमान अधिकार असतो. असं नाही की तुमची 99% म्हणून तुमचं 99% मालकीचं आहे, त्याचं 1% असं अजिबात नसतं. एक्साईजच्या लायसनवर तसा कुठंही उल्लेख नसतो. तुमच्या दोघांचे फोटो येणार आणि दोघांची नावं येणार आणि त्या लायसनवर दोघांचा समानच अधिकार असणार. ह्यात तुम्ही तिथे एक्साईजवाल्यांच्या समोर, अधिकाऱ्यांच्या समोर असं म्हणू शकत नाही की हे बघा माझा 99% आहे, त्याचा 1% आहे म्हणजे माझं ऐकलं पाहिजे तुम्ही. नाही, एक्साईजचे अधिकारी दोघांचं देखील ऐकणार. सेम कंडिशन उद्या काय लिटिगेशनमध्ये गेली केस तर कोर्टामध्ये देखील दोघांचं समान अधिकार त्या ठिकाणी असणार, हे समजून घ्या. आता नेमकी भागीदारी पत्र करायची प्रोसिजर काय असते ते आपण आता बघूया. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही भागीदारी करायचं ठरवून, भागीदारी पत्र लायसन काढायचं ठरवून, भागीदारीमध्ये लायसन काढायचं ठरवून भागीदारी पत्र करायला जाता, त्यावेळेस तुम्हाला आता पूर्वी वकील लोक म्हणजे जे नोटरी वगैरे करायचे, नोटरी करायचे ज्यांना अधिकार असतो ती लोक 500 रुपयाच्या स्टॅम्पवर, 1000 रुपयाच्या स्टॅम्पवर भागीदारी पत्र, भागीदारी रजिस्टर असं म्हणजे नोटरी करून द्यायचे आणि ते काही ठिकाणी चालायचं. पूर्वी आम्ही देखील अशा प्रकारची भागीदारी केलेली आहे, मी स्वतः केलेली आहे आणि ती त्यावेळेस चाललेली आहे. परंतु जसजसे कायदे कळत गेले, कायदे बदलत नाही गेले, कळत गेले म्हणतोय मी, ठीक आहे, जसजसे कायदे कळत गेले तस तसं ज्या ज्या सुधारणा होत गेल्या, की जसं आता बघा 21 वर्षाच्या आतल्या लोकांना बारमध्ये येऊनच द्यायचं नाही, हा कायदा काय आज निघाला नाही, हा पूर्वीपासून आहे, पण हा आता जास्त प्रकाश झोतात आला, कळाला, ठीक आहे. तसंच हे भागीदारीचं पण रजिस्टर पाहिजे, हा कायदा आहे, 1949चा हा कायदा आहे, ठीक आहे. त्यामध्ये तेव्हापासून तो आहे, ते काय नवीन इम्प्लिमेंट झालेला नाहीये, पण ते त्याचा अर्थ लावला गेला, त्याचा तो कळला गेला, त्याच्यावरती काही केसेस झाल्या, त्याचे काही निकाल आले गेले. याच्यावरून असं झालं की जरी पूर्वी तुम्ही 500 रुपयाच्या स्टॅम्पवर भागीदारी केली असली तरी ती आता चालणार नाही, पूर्वी चालत असली तरी आता तुम्हाला रजिस्टर भागीदारी करार करावा लागतो. तो करार कसा करायचा असतो, तर तुम्हाला वकिलांच्याकडे जायची गरज नाही, तुम्हाला CAंच्याकडे जायला पाहिजे. या ठिकाणी जर तुम्ही खरंच भागीदारी करताय तर माझं तुम्हाला सजेशन नाही की तुम्ही LLP करा, लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप. म्हणजे उद्याच्याला जर काय प्रॉब्लेम आले, लिटिगेशन आलं किंवा देणी झाली त्या भागीदारी संस्थेची, तर ती तुमच्या किंवा तुमच्या पार्टनरच्या पर्सनल प्रॉपर्टीला इम्पॅक्ट करत नाही. आमच्यामध्ये एक केस झाली होती, भागीदारी होती, देणी झाली, ह्याचं लक्ष नाही त्यानं काढले, त्याचं लक्ष नाही ह्यानं काढले, नंतर हप्ते थकले, व्याजं वाढली, बँकेनं त्या दोघांच्या पर्सनल प्रॉपर्टीवर अटॅचमेंट आणली, जप्ती आणली, अटॅचमेंट आणली, जप्ती आणली. ठीक आहे, असो. तर त्यासाठी हे टाळण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही LLP करा, लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप. म्हणजे भागीदारी करताना हेच डोक्यात घ्या की आपल्याला नुसती भागीदारी करायची नाही, तर आपल्याला LLP करायची आहे. तुम्ही दोघात करा, जवळजवळ सेम प्रोसिजर आहे, जवळजवळ सेम खर्च आहे. LLP पण तुम्हाला CAंच्याकडे जाणार, तुम्ही CAंच्याकडे जावा आणि त्यांना म्हणताना भागीदारी करता, त्याच्याऐवजी त्यांना सांगा की मला LLP limited liability partnership करायची आहे. ठीक आहे, मग त्याचा ते नमुना देतील. हां, मग त्यामध्ये तुम्ही टाका की बाबा तुमचं भांडवल किती आहे, तुमच्या भागीदाराचं भांडवल किती आहे, त्याच्यावरती तुम्हाला परतावा किती मिळणार आहे, त्याला परतावा किती मिळणार आहे, तो परतावा कशा प्रकारे घेतला जाणार आहे, तो परतावा किती दिवसानं घ्यायचा आहे, मासिकली घ्यायचा आहे का वर्षाच्या शेवटी 31 मार्चच्या नंतर तो घ्यायचा आहे, हे सगळे प्रश्न तुम्हाला प्रॉपर घेतील ते. माझ्या मते CA तुमच्याकडून, वकील तुमच्याकडून 2-3 हजारात तुम्हाला 500 रुपये स्टॅम्पवर करून देईल, वकील तुम्हाला 500 रुपयात देईल करून, सॉरी 2-3 हजार करून देईल. CA तुमच्याकडून कदाचित 5,000 ते 10,000 रुपये पण घेतील. LLP करायला 10-1 हजार रुपये खर्च येतो जनरली प्रॉपर सगळं करायला. ठीक आहे, तर त्यांच्याकडून तो आधी करारनामा घ्यायचा, त्यांना सगळीच माहिती सांगायची, बाबा तुम्ही एवढं भांडवल घालताय, तुमचा भागीदार एवढं भांडवल घालतोय, तुमचं शेअर एवढा एवढा आहे, त्याचा शेअर एवढा एवढा आहे, हे तुम्ही जागा कुणाची आहे, ते जे काय तुमचे आपापसात टर्म्स अँड कंडिशन ठरल्यात त्या तुम्ही CAंच्याकडे जाण्यापूर्वी एका कागदावर व्यवस्थित लिहून घ्या. CN दोघं पण CAंच्याकडे जावा, त्या प्रकारे ते तुम्हाला एक partnership deed, limited liability partnership deed देतील. ह्या पार्टनरशिप डीडची नोंद तुम्ही सब रजिस्टर ऑफिस किंवा रजिस्टर ऑफिसला करा. जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी किंवा त्याच्यापेक्षा खालच्या ठिकाणी जर करत असाल तर तुम्हाला सब रजिस्टर ऑफिसला करावं लागेल. जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा त्याच्यावरच्या मोठ्या सिटीमध्ये करत असाल तर तो एरिया रजिस्टर ऑफिसच्या अंडर येतो. रजिस्टर ऑफिस म्हणजे वरचं जसं आपलं असतं इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर, त्या टाईपमध्ये SP office, तसं register office, sub register office असतं. तर ज्या ठिकाणी तुम्हाला जे लागू आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या भागातले जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात किंवा बँक जर बोजा चढवतो आपण, लोन करतो त्यावेळेस मॉर्गेज did होतं, ते ऑफिस म्हणजे सब रजिस्टर ऑफिस. बऱ्याच जणांनी मला विचारलं की सब रजिस्टर ऑफिस कुठं असतं, तर ज्या ठिकाणी तुमच्या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, ज्या ठिकाणी बँकांची मॉर्गेज did होतात, ते जे ऑफिस आहे ते सब रजिस्टर ऑफिस. हे शहरातल्या लोकांनी विचारलं, ग्रामीण भागातल्या लोकांना माझ्या मते माहिती येते. ठीक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते भागीदारी पत्र रितसर रजिस्टर नोंदणी करून घ्यायचे. जसा दस्त होतो त्या प्रकारेच हे भागीदारी पत्र तुमचं तिथं नोंदणी केलं जातं. हे नोंदणी केलेलं भागीदारी पत्र तुम्हाला मिळाल्यानंतर याची प्रत एक्साईजला चालते. हे भागीदारी पत्र एक्साईजला चालते, परंतु तुमच्या भागीदारीच्या अजून ह्याच्यासाठी सुरक्षितेसाठी मी तुम्हाला सांगेन की हे भागीदारी पत्र तुम्ही रजिस्टर ऑफ कंपनीजमध्ये रजिस्टर करून घ्यायचं असतं. हे रजिस्टर ऑफ कंपनीजमध्ये जाऊन तुम्हाला हे जे रजिस्टर तुम्ही भागीदारी पत्र केलेलं आहे, ही रजिस्टर ऑफ कंपनीज ही एक सरकारी संस्था आहे. लक्षात आलं, जसं आपलं एक्साईज डिपार्टमेंट आहे, जसं पोलीस डिपार्टमेंट आहे, जसं इतर अन्य शिक्षण विभाग आहे, त्या प्रकारचं रजिस्टर ऑफ कंपनीज म्हणून एक कार्यालय असतं. आमचं सातारचं कार्यालय पुण्याला आहे, पुण्याला डेक्कनला आहे. पूर्वी अलीकडे होतं, माझ्या मते कात्रजच्या इथं होतं. आता ते जे डेक्कनची मेन पूल ह्याची इमारत आहे, स्टँडची, डेक्कनची बस स्टँडची इमारत आहे, त्या इमारतीत वरच्या मजल्यावर आहे रजिस्टर ऑफ कंपनीज म्हणून ऑफिस. ठीक आहे, जर ह्या भागातले कोण असेल पुणे झोनमधले तर त्यांच्या माहितीसाठी सांगितलं की हे रजिस्टर ऑफ कंपनीचं ऑफिस आपलं पुण्याला आहे, म्हणजे सातारला पण नाही आहे, पुण्याला आहे. आणि ते डेक्कनचं जे ST stand आहे, बस स्टँड आहे, त्याच्या वरच्या मजल्यावर आहे. मोठं मेन डेक्कनचं बस स्टँड आहे, जिथनं FC road वगैरे लागतो, ते तिथं जे बस स्टँड आहे मोठं, त्याच्या वरच्या मजल्यावर आहे. असो, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते रजिस्टर करायचं आहे. साधारण ते महिन्याभरात तुमचं रजिस्टर होतं आणि तुम्हाला फॉर्म ए भागीदारी पत्र नोंदणीकृत झाल्याचा एक फॉर्म मिळाला जातो आणि हा फॉर्म ए तुम्हाला मिळतो. हा फॉर्म ए कशासाठी लागतो? ठीक आहे, आता एक्साईजच्या लायसन्सला हा फॉर्म ए लागत नाही. हे जे तुम्ही रजिस्टर भागीदारी पत्र केलंय हे तुम्ही एक्साईजला द्यायचं असतं, म्हणजे तुमचं एक्साईजला काम सुरू होतं किंवा काम पूर्ण होतं. ठीक आहे, हे जे तुमचं फॉर्म ए आहे हे लागतं तुम्हाला लिगल लिटिगेशनला काही पण आलं, समजून चला तुमचे पैसे एखाद्यानं बुडवले किंवा तुमच्यावर एखाद्यानं केस केली, तर तो म्हणू शकतो की नाही तुमची भागीदारी रजिस्टरच नाही.
त्यासाठी तुम्ही ते फॉर्म ए घेणं, हे स्वतः माझ्या बाबतीत झालं आहे, पण माझ्याकडे ते रजिस्टर मी केलं होतं, माझ्याकडे तो फॉर्म होता, एकानं माझे पैसे थकवले होते आणि केसचा आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. माझ्या मते मागं पण मी एकदा सांगितलंय, तर त्यांचे वकील वेळ खाऊ असतात, त्यात खरोखर त्याचे माझे 2-3 महिने गेले, कारण का मला ते वकिलांच्याकडे जावं लागलं, आमच्या सीएनच्याकडे, वकिलांच्याकडे नाही, सीएनच्याकडे जावं लागलं. सीएननी ते अरे हो केलं आपण ते, मग त्यांनी ते डिमांड केलं, ते त्या काळचं जुनं होतं पण ते त्या काळचं मला मिळालं. माझ्या मते असेल माझ्याकडे ते, बघतो पडदिशी सापडतंय का, नाही सापडत आहे, आहे याच फाईलमध्ये, फक्त वेळ लागेल. हे बघा सापडलं, दिसतंय का बघा, फॉर्म ए. हे अशा प्रकारे तुमचं भागीदारी संस्थेचं रजिस्टर होतं. ठीक आहे, हे स्वतः मी स्वतः केलंय, त्यामुळे मी तुम्हाला हे सगळं कॉन्फिडन्सली सांगू शकतोय, लक्षात घ्या. आणि हे थोडंसं आपल्याला त्रासाचं वाटतं, पण ज्यांना लॉंग टाईम जायचं, लाईफ टाईम जायचं किंवा हे व्यवसाय तुम्हाला पिढीच्याच चालवायचे आहेत. आता आमचा हा दुसरी पिढी आहे, तिसरी पिढी लवकरच येते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं. ठीक आहे, तर हे चाललं आमचं का, हे सगळं आम्ही लिगली करून ठेवलं, शॉर्टकट नाही वापरले. थोडे दिवस वेळ लागला, थोडा त्रास झाला, थोडे पैसे खर्च जास्त झाले, परंतु सगळं लिगली झालं. शॉर्टकट वापरायचा, वकिलांच्याकडे जायचं, 500 रुपये स्टॅम्पवर करून घ्यायचं, 2-3 हजार द्यायचे, चला चला आटपा घ्या, उद्या बघू नंतर होईल तेव्हा जाईल, हे असं केलं तर हे जे आहे हे टिकत नाही लॉंग टर्ममध्ये, थोड्या दिवसासाठी टिकल नक्की. मित्रांनो, माझ्या मते व्हिडिओ मोठा झाला, 20 मिनिटं होऊन गेलीत. भागीदारी संदर्भात सगळ्या तुमच्या शंका माझ्या मते या व्हिडिओतनं मी निरसन करायचा प्रयत्न केला. त्यातनं पण जर कुणाला काय अजून अडचण शंका असेल तर कमेंटमध्ये मी माझा नंबर देतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल महत्त्वाचा जर वाटत असला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you, Jai Hind, Jai Maharashtra.